या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुक्ताईनगर शहराजवळून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या सुमारास लक्झरी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला असून यामध्ये 2 ठार तर सुमारे 20 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळालेली आहे. सिहोरी ट्रॅव्हल्स या कंपनीची लक्झरी बस ही सुरतहून निघून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं जात होती. गोधडी गावाला लागून असणाऱ्या हायवे उड्डाणपुलावर या बसनं समोरून जात असलेल्या एका ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये 2 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून सुमारे 20 प्रवासी यामध्ये जखमी झालेले आहेत. हा अपघात एवढा भीषण होता की मोठ्या संख्येनं प्रवासी यामध्ये जखमी झालेले आहेत. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळ गाठलं आणि तिथून मदत कार्य सुरू केलं. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून घेण्यात आलं. तसंच यामध्ये मृत झालेल्यांची ओळख पटवण्याचं काम सुद्धा सुरू झालं होतं. या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हाही नोंदवण्यात आला असून याचा तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूज करिता आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पत्र लिहून इयत्ता पहिलीपासून 2च भाषा शिकवल्या जातील, मराठी आणि इंग्रजी, या निर्णयाचा लेखी आदेश लवकरात लवकर जारी करावा अशी मागणी केलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या पत्रात म्हटलेलं आहे की गेले जवळपास 2 महिने महाराष्ट्रामध्ये पहिली इयत्तेपासून हिंदी भाषा शिकवणं यावरून सरकारकडून प्रचंड गोंधळ घालणं सुरू आहे. सुरुवातीला पहिल्या इयत्तेपासून 3 भाषा विद्यार्थ्यांना शिकवणार आणि त्यात हिंदी भाषा ही तिसरी सक्तीची भाषा असेल असं घोषित केलं गेलं, ज्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आवाज उठवला आणि त्यामुळं जनभावना सुद्धा तयार झाली. ही जनभावना इतकी तीव्र होती की सरकारनं तिसऱ्या भाषेसाठी हिंदी भाषेची सक्ती केली जाणार नाही असं घोषित केलं आणि त्यानंतर याचा लवकरात लवकर निर्णय जारी करावा असंही आता या पत्रामध्ये राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे आणि हे पत्र दादा भुसे यांना पाठवण्यात आलंय. सोलापुरात काँग्रेसला प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम मेहेत्रे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करण्याचं ठरवलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. सिद्धराम मेहेत्रे यांच्याकडून मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
IPL 2025च्या हंगामाचं विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू अर्थात RCB संघानं पटकावलंय. गेल्या 18 वर्षांपासून हा संघ विजयाचं स्वप्न पाहत होता. शेवटी या वर्षी 2025ला त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालं. या विजयानंतर भारतभरात विजयोत्सव सुद्धा साजरा करण्यात आला आणि याच पार्श्वभूमीवर बेंगळुरू शहरातून मोठी रॅली सुद्धा आयोजित करण्यात आली होती. या विजयी रॅलीला गालबोट लागलेली सुद्धा माहिती समोर आलेली आहे. या विजय रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली असून तब्बल 8 जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे अशी माहिती मिळते. बंगळुरू संघाच्या विजयानंतर बंगळुरू शहरातील चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर या संघाचे चाहते मोठ्या संख्येनं आपल्या संघाला विजयाच्या शुभेच्छा देण्यासाठी जमले होते. हे सर्वजण बेंगळुरूच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा करीत होते. मात्र याच वेळी अचानक इथे चेंगराचेंगरी झाली आणि यामध्ये आतापर्यंत जवळपास 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सातवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत सातवा वेतन आयोग अंतर्गतच कार्यरत काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आलाय. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून 2 जून रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आला. या शासन निर्णयानुसार खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार सातवा वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या विविध पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सातवा वेतन आयोगातील विविध पदांवरील असणारे तफावत जी आहे ती दूर करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन करण्यात आली होती आणि याच वेतन त्रुटी निवारण समिती 2024 न सादर केलेल्या अहवालातील शिफारशी या शासनानं आता मान्य केलेल्या आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.